शासनानं जबरदस्तीनं हद्दवाढ लादल्यास रस्त्यावरची आणि न्यायालयीन लढाई लढली जाईल, पण Kolhapur महापालिका हद्दीत येणार नाही, असा इशारा सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी समितीच्या वतीनं देण्यात आला. हद्दवाढीत प्रस्तावित असलेल्या 20 गावांमधील सरपंच आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज Kolhapur आत वज्रमूठ बैठक झाली. त्यामध्ये गावातील एक इंचही जागा हद्दवाढीसाठी देणार नाही याचा पुनरुच्चार करण्यात आला. तसंच आगामी महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांवर बहिष्कार घातला जाईल असं ठरवण्यात आलं.
Kolhapur च्या हद्दवाढीत समावेश होऊ नये यासाठी सर्वपक्षीय हद्दवाढ विरोधी समितीच्या वतीनं मंगळवारी 20 गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. दुसरीकडे मंगळवारीच मुंबईत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत Kolhapur च्या हद्दवाढीबाबत चर्चा झाली. त्यावेळी 20 गावांपैकी उचगाव, सरनोबतवाडी, उजळाईवाडी, मोरेवाडी, पाचगाव, कळंबा, बालिंग आणि पाडळी ही 8 गावं पहिल्या टप्प्यात हद्दवाढीत समाविष्ट करण्याचा सुधारित प्रस्ताव तयार करावा असं ठरलं होतं. पण त्याबद्दलचे आदेश शासनाकडून अजून तरी Kolhapur महापालिका किंवा जिल्हा परिषदेला आलेले नाहीत. दुसरीकडे त्या 8 गावातील एक इंचही जागा हद्दवाढीत समाविष्ट होऊ दिली जाणार नाही असा निर्धार आजच्या हद्दवाढ विरोधी समितीच्या वज्रमूठ बैठकीत करण्यात आला. शासनानं जबरदस्तीनं हद्दवाढ लादली तर रस्त्यावरची आणि न्यायालयीन लढाई लढू असं सांगण्यात आलं. ज्यांची गावं हद्दवाढीत जात नाहीत ते लोक मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या चर्चेवेळी उपस्थित होते, त्यामुळे ती बैठकच अनधिकृत असल्याचं मधुकर चव्हाण यांनी सांगितलं. तसंच जबरदस्तीनं हद्दवाढ केल्यास आगामी महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांवर बहिष्कार टाकला जाईल असं ठरवण्यात आलंय. आमदार अमल mahadik आणि आमदार चंद्रदीप नरके हे कायम आमच्या सोबतच आहेत असं हद्दवाढ विरोधी समितीच्या वतीनं सांगण्यात आलं.
एकमत वज्रमूठ म्हणून आमची 20 गावची पहिल्यापासून आहे, आत्ता पण आहे, इथून पुढं पण राहणार. ह्यासाठी रस्त्यावर उतरायला लागलं तर रस्त्यावर उतरणार आणि न्यायालयापर्यंत पोचायला लागलं तर अगदी शेवटच्या न्यायालयापर्यंत आम्ही सगळे मिळून त्या ठिकाणी लढा उभा करणार आहे. त्यांनी नरके साहेबांनी तर तुम्हाला डायरेक्ट सांगितलंयच, अमल mahadik साहेबांनी सुद्धा सांगितलंय की प्राधिकरण सक्षम करण्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. तशी पत्र आम्ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्ही दिलेले आहेत. राजेश क्षीरसागरांच्या बरोबर चर्चा आमची झालेली नाही. आता एक 2-3 दिवसामध्ये त्यांनी सांगितलं त्यांना विश्वासात घेऊया, विश्वासात घेऊया, पण हे विश्वासात घ्यायचं हे राहिलं बाजूला, पण मुख्यमंत्र्यांच्या जवळ बसून त्यांनी डायरेक्ट तिकडं अटॅक करायचा प्रयत्न चालू आहे. पण 100% 20 गावची जनता आम्ही 100% आमचा अटॅक करायला चालू.
दरम्यान किरण अडसूळ, हद्दवाढ विरोधी समितीचे कार्याध्यक्ष उत्तम आंबवडे, चंद्रकांत डावरे, संदीप पाटोळे, गडमुडशिंगीच्या सरपंच अश्विनी शिरगावे, भाग्यश्री पारखे, गडमुडशिंगीचे माजी सरपंच तानाजी पाटील यांनी हद्दवाढीला विरोध दर्शवत त्या 8 गावांच्या पाठीशी आम्ही सर्वजण ताकदीनं उभे आहोत असं सांगितलं. Kolhapur महापालिकेकडून शहरात आणि उपनगरात मूलभूत सुविधा मिळत नाहीत तर ग्रामीण भागाला कशा सुविधा मिळतील असा सवाल यावेळी उपस्थित करण्यात आला. यावेळी हद्दवाढीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या बैठकीला हद्दवाढीतील प्रस्तावित 20 गावांमधील सरपंच, उपसरपंच आणि पदाधिकारी उपस्थित होते.